नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये, आजरबाईच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. तर आजरबाईच्या दावणीवरती शेतकऱ्यांनी फोन करून आले होते, तर त्यांनी 5-6 कारोड्यांचा व्यवहार झालेला आहे. तर चला आपण पाहू कोणत्या भावामध्ये गेलेले आहे, कशा बोलीमध्ये गेलेले आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार अझर भाई, किती वेळ काय कालवडीचा खरेदी आलेली?
नमस्कार. आपण या पुण्याचे शेतकरी मित्र आहेत, त्यांना आपण 7 कालवडी दिलेले आहेत.
पुण्याची आहेत का?
हा, पुण्याचे.
पुण्याचे शेतकरी मित्रांनो, त्यांना 7 कारवडीचा व्यवहार झालेला आहे. नमस्कार काका, आपलं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार. नाव प्रवीण दत्तात्रय काळे, गाव पेठ, राजगुरुनगर.
तर तुमचा यांचा संपर्क कसा आला होता?
फोनवरती झाला युट्यूबवर.
फोनवरती आला होता का? किती दिवसापासून संपर्कात होते तुम्ही?
8-10 दिवस.
8-10 दिवसापासून संपर्कात होते. पाहू शकता मित्रांनो, 8-10 दिवसापासून शेतकरी आजारबाईच्या संपर्कामध्ये होते मित्रांनो. 7 कारवडीचा व्यवहार झालेला आहे. तर किती कशा बोलीमध्ये आणि किती किती किमतीचे घेतलेले आहे आपण?
25 ते 30 हजारच्या रेंजमध्ये घेतले.
25 ते 30 हजारच्या रेंजमध्ये
सगळे आदत कारवडी दिलेले आहेत आपण त्यांना.
सगळ्या आदत कालवडी.
सगळे आदत कालवडी दिलेले आहे का?
टॉप एकदम याचे भूषण ब्रीडचे कारवडी दिलेले आहेत त्यांना आपण, आणि टोटल आदत कालवडी.
टोटल आदत कारवडी.
हो,
सांगायला तुम्ही किती सांगितले होते बरं?
सांगायला मी त्यांना 40चा भाव सांगितला होता, तर त्यांनी मला व्यवस्थित मागितलं, तर मग मी त्यांना डायरेक्ट 2 शब्दात व्यवहार सांगितला, म्हणजे लगेच व्यवहार दाखवला मी त्यांना, अशा अशा व्यवहाराने मी देईन तुम्हाला.
हा,
आणि त्यांनी पण त्या आपल्या शब्दाला किंमत दिली आणि त्यांनी आपल्या भरोश्यावर घेऊन टाकल्या कालवडी.
तर पाहू शकता मित्रांनो, सांगायला 40,000चा भाव सांगितला होता, तर साधारण 20 ते 25 हजारच्या दराने 7 कारवडीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. तर काका, तुम्हाला व्यवहार पटला ना?
हा, पटला एकदम व्यवस्थित.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता आजारबाईच्या दावणीवरती यायला?
सांगतो ना नंबर, चांगले व्यवहार करतात.
एकदम चांगला व्यवहार करते. तर पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगला व्यवहार करत असते. या ठिकाणी त्यांची दावण असते लोणी मार्केटमध्ये. 7 कारवडीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. 40,000ने मागितल्या बोलले होते, सांगायची किंमत 25,000ने व्यवहार झालेला आहे मित्रांनो, 20 ते 25 हजाराने. अझर भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
9370 32 47 56.
9370 32 47 56. आपली खरेदी कुठालची होती?
आपण हेच राहुरी भागात माल खरेदी करत असतो. सगळं राहुरी तालुका, कोपरगाव तालुका, अशा आजूबाजूच्या परिसरातला शेतकऱ्यांच्या दावणीवर आपण माल आणत असतो.
हां, तर कोणते कोणते मार्केट करता आपण?
आपण घोडेगाव आणि लोणी 2 मार्केट करतो आणि इतर दिवस आपल्या गोट्यावर शेतकरी मित्र खरेदीसाठी येत असतात.
इतर दिवशी आपल्या गोट्यावरती शिल्लक असते,
हो, शिल्लक असतात. आणि शुक्रवार आणि बुधवार लोणी आणि घोडेगाव मार्केटला आपली दावण असते.
दावण असते.
हो,
तर आपल्याकडे फक्त कारवडीच भेटतं का?
कालवडी भेटतात, तपासून गाय भेटतात, मांडीवरले गाय भेटतात.
तपासून कारवडी मांडीवरच्या सगळ्या गाय भेटत असत्या. तर शेतकऱ्यांना सहकार्य होईल ना?
हो, 100% शेतकरी मित्रांना आपण सहकार्य करतो. त्यांना गाडी वगैरे सगळं करून देतो. मार्केटमधून पावते वगैरे करून त्यांना व्यवस्थित गाडीत भरून देतो आपण.
जर समजा काही प्रॉब्लेम जर आला तर?
आपण बदलून देतो त्यांना काही समस्या जर आली.
बदलून देतं.
हो.
आतापर्यंत कोणची ओरड आलेली आहे का आपल्याकडे?
हा, येतात ना शेतकरी जे येतात. आता शेवटी ते जनावर आहे, त्याचं काय आपण सांगू नाही शकत. पण जर प्रॉब्लेम आला तर आपण ज्या सडाच्या अंगाची समजा गाय घेतली तर ती बोली असली ते आपण सॉल्व्ह करून देतो.
हां हां
कारवडींना काही प्रॉब्लेम असला, चारा नाही खाल्ला, काही दुखणं बिखणं असलं तर आपण त्यांना कारवड बदलून देतो त्यांना.
कारवड बदलून देत असता.
हो हो.
तर आता साधारण मार्केट रेट कशी चालू आहे बरं?
मार्केट सध्या आता मार्च एंड आणि थोडा दुष्काळ जनावर आहे, त्याच्यामुळे थोडे मार्केट स्लॅक येतात आता.
मार्केट थोडे स्लॅक झालेले आहे का? पाहू शकता मित्रांनो. तर एकदम चांगल्या क्वालिटीची दावण असते इथं. जर तुम्हाला घ्यायची असेल तर अझरभाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या गाय भेटत असत्या, गाय पण भेटत असत्या मांडीवरच्या कारवडी. तर तपासूनचे काय रेंज चालू आहे बरं आता?
तपासून आता घेतात तसे 30, 40, 45, 50.
तरी तरी आता समजा ॲव्हरेज जर घ्यायला गेलं तर?
50, 40, 45, 50च्या रेंजनी चांगल्यापैकी काही.
आणि मांडीवरच्या?
मांडीवरची 70, 75, 80, 90, 1 लाख.
70, 75, 80, 90, 1 लाखापर्यंत भेटत असते.
हो हो.
तर चालेल मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या परत एकदा.
937032 4756.
937032 4756.
हो.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.